नमस्कार आत्मबंधन, मी रुपाली पाठक युनिक रेकीमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत ओरामधील तिसरा स्तर. पहिला पाहिला आपण भौतिक स्तर, दुसरा भावनिक आणि तिसरा पाहणार आहोत मानसिक स्तर. या स्तराची माहिती घेण्यापूर्वी आपण सद्गुरुचरणी प्रार्थना करूया. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. माझे माता पिता गुरु सद्गुरू सर्वांचरणी कोटी कोटी नमन वंदन करून या रेकीच्या दिव्य प्रवासाला आपण सुरुवात करीत आहोत. तर आपण जाणून घेत आहोत आभामंडळातील तिसरा स्तर म्हणजेच मानसिक स्तर. आपल्या शरीराभोवती एक सूक्ष्म ऊर्जा मंडळ असतं, त्यालाच आपण म्हणतो ओरा. याचे 7 स्तर असतात, त्यापैकी आपण आज तिसरा स्तर जाणून घेणार आहोत. तिसऱ्या स्तराबद्दल म्हणजे मानसिक स्तर, जो आपल्या शरीराशी विचारांशी थेट जोडलेला आहे. मानसिक स्तर म्हणजे काय, तर तर्कशक्ती, विचारशक्ती, कल्पनाशक्ती, विश्वास आणि निर्णय क्षमतेचं हे केंद्र आहे. तुम्ही जेवढे सकारात्मक आणि स्थिर विचारांचे असता, निर्णयशील असता, तेवढा हा भाव मानसिक स्तर सक्षम आणि सुदृढ असतो. म्हणजेच काय, तुम्ही जेवढे जास्त विचार करता ते पण चांगले सकारात्मक, प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन सकारात्मक असतो. ज्या घटना घडतात त्यातून सकारात्मक ते घ्यायचे, सार ते घ्यावे, असार ते जाणून त्यागावे, ही भूमिका आपण ठेवतो त्यावेळेस हा मानसिक स्तर उत्तमरित्या कार्य करत असतो. आणि ह्याचा निर्णय घेणं क्षमता, आपण कोणती गोष्ट कितपत करू शकतो त्या बाबतीत अचूक निर्णय घेण्याची क्षमता. तुम्ही जेवढे जास्त सकारात्मक असता, स्थिर विचार करता, तेवढी तुमची प्रगती शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या उत्तमात्तम होत राहते. हा स्तराचा रंग कसा ओळखायचा बघा, आपल्या शरीराभोवती जे कलर असतात त्यापैकी बघा पिवळसर, सोनेरी किंवा हलका असा निळसर रंगाचा असतो. जेव्हा विचार नकारात्मक असतात, आपण एखाद्या गोष्टीत कितीही कोणी चांगलं सांगितलं तर त्या दृष्टीने आपले विचार नकारात्मक असतात, तेव्हा गडद, मळकट, अस्थिर असतो हा होरा. गडद, मळकट कसाही दिसतो. आपल्याला कोणी काही चांगल्या गोष्टी सांगितल्या तरी त्यामधून आपण भीती, संशय, शक ह्या गोष्टींनी जेव्हा गजबजले जातो तेव्हा आपला होरा हा मळकट झालेला असतो.
मानसिक स्तर असंतुलित असेल तर आयुष्यात गोंधळ, चिंता आणि नकारात्मकता वाढते. सतत तुम्ही तुमच्या स्वतःला विचाराने विचाराने ते विचार मग कसे छोट्या छोट्या गोष्टीत रोजच्या जीवनातलेही विचार करता. अरे एखादी गोष्ट घरात काम करताना पडली पडली उचलायची आणि कामाला लागायचं. त्यात विचारात तिथं थांबून राहायचं नाही, मानसिकरित्या त्याच्यात दडून राहायचं नाही, कार्य करत राहायचं, कार्यावर फोकस ठेवून कार्य करायचं. मानसिकता उत्तम होते, कारण हे मानसिक स्तर हे आपल्या जीवनाचं प्रतिबिंब आहे, आरसा आहे. त्या दृष्टीने जर तुम्ही कार्य केलं तर तो बळकट होतो, आपला ओरा देखील उज्ज्वल होतो, म्हणजे चांगला सोनेरी पिवळसर रंगाचा दिसू लागतो. जेव्हा विचार नकारात्मक असतात तेव्हा ओरा मळकट दिसतो हे पाहिलं आपण. मानसिक स्तर म्हणजे काय, तर मानसिक स्तर म्हणजे आपल्या जीवनाचा आरसा आहे. तो कसा बघा, जेव्हा मी कुठे गेले, एखादी मालिका पाहिली तर त्या मालिकेतला नको असणारी गोष्ट आपण विचार करण्याचं सोडून देतो. पण सतत काही ना त्याच गोष्टीत टेन्शन राहायची सवय, आपली मानसिकता बिघडून घेतात. वास्तविक ते टीव्हीत झाले, त्याचा इथं काही संप नाही. म्हणजे आपली मानसिकता इतकी सक्षम सुरू ठेवायची की जी गोष्ट पाहिली ती सोडून दिली, मालिका मालिकासारखी पाहिली सोडून दिली, घरातल्या कामाला लागलं काम करू लागलं सोडून दिलं, काम संपलं विषय संपला, त्याच्यामध्ये गुरफटून न राहणे. आपल्या भोवतीचा ओरा नकारात्मक होऊन देऊ नका, प्रत्येक गोष्टीत सकारात्मकता पाहण्याचा प्रयत्न करा. जर हा असंतुलित असेल मानसिक ओरा तर सतत विचारांचा गोंधळ, हे करू का ते करू, सकाळी उठल्यानंतर गडबड होते, अरे आधी काय करावं, स्वयंपाक करावा का नाश्ता करावा का पूजा करावी, हा गोंधळ होतो. त्या गोंधळातच आपण गोंधळातच वेळ वाया घालवतो आणि कामांना उशीर होतो. त्यापेक्षा तुम्ही सकारात्मक विचार करा, उठल्या उठल्या स्वतःला फ्रेश करा, माझा आजचा दिवस खूप सुंदर आहे, खूप छान आहे, माझी सर्व कामं उत्तम आणि वेळेत होत आहे. 5 गोष्टी स्वतःच्या मनाशी चांगल्या बोला आणि कामाला लागा. हातात पडेल ते काम पटापटा करा. स्वतःचे दिनक्रम दिनचर्या झाल्यानंतर पहिलं तुम्हाला चहा नाश्ता करायचा करा, पूजा करायची करा, पटापटा वेळेला महत्त्व देऊन कामं करा. असं तुम्ही जर स्वतःमध्ये गुंतून कार्यशील राहिला तर हा मानसिक स्तर ओरा उत्तम कार्य करत राहतो, त्याच्यामध्ये कधीही बिघाड होत नाही. जेवढं व्यक्ती कार्यशील राहतं तेवढं तो शारीरिक मानसिक भावनिकदृष्ट्या सक्षम राहतो. बघा, एखादी गाडी आहे आपल्याकडे, ती गाडी आहे आपण खूप दिवस झालं वापरलीच नाही, तशीच ठेवली, तर जेव्हा ती वापरायला बाहेर काढतो तेव्हा ती चालू होते का नाही, तिला परत ऑइलिंग ग्रीसिंग करावं लागतं, तिला परत आपल्याला सर्व्हिसिंग करावं लागते. तसं आपला मेंदू आहे, मेंदूला रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ सर्व्हिसिंग करण्याची गरज आहे. ते केलं तर तो मेंदूच नव्हे तर आपले सर्व चक्र कार्यक्षम सक्षम राहतात.
सकाळी उठल्यानंतर, पहिलं उठल्यानंतर आपण करदर्शन करतो, भूमिपूजन करतो आणि 5 अफर्मेशन स्वतःला द्या. माझा कोणावरही राग नाही, मी कशाचीही चिंता करत नाही, माझे काम मी प्रामाणिकपणे करत आहे, माझे माझे स्वतःवर तसे कुटुंबातील प्रत्येकावर खूप प्रेम आहे, माझ्या जीवनात आत्तापर्यंत ज्या व्यक्ती वस्तू भेटल्या त्यांची मी खूप खूप आभारी असे म्हणा. उठा अंथरुणावरनं, ज्या देवाला मानता त्याचे नामस्मरण करा आणि कामाला लागा. दिनक्रम दिनचर्या करा, घरातल्या कामाचा क्रम प्रत्येकात करा. असे तुम्ही फ्रेश राहिला तर तुमचा मानसिक स्तर संतुलित राहतो. आता मानसिक स्तर संतुलित करण्यासाठी रेकीद्वारे काय काय उपाय आहेत बघा. तरी एवढं करूनसुद्धा आपला मानसिक स्तर कधी कधी बिघडतो. काही काही गोष्टी अशा घडतात ज्यामध्ये निर्णय घेऊ शकत नाही. निर्णय घेतला तर चुकण्याची भीती वाटते. समजा एखादा कॉलेजला मुलगा आहे, त्याला जर समजा वाटलं की अरे मी आज कॉलेजला जाऊ की नको, पाऊस येतो, नाही गेलो, माझं लेक्चर मिस झालं, नेमकी त्या दिवशीच एक्झाम झाली तर सरप्राईज एकदा, ह्या विचाराच्या गोंधळात तो अडकतो. हे विचार, चिंता, टेन्शन, माझा परीक्षेचा रिझल्ट मनासारखा लागेल का, मी पास होईल नापास होईल, असे गुंतागुंत विचारांची आपण आपल्याभोवती वाढून घेतो. ज्या गोष्टी अस्तित्वात नसतात त्याही आपण आपल्या विचारात आणतो. रिझल्ट अभ्यास केला, अभ्यासाच्या वेळेस अभ्यास केला, परीक्षा दिली, तो विषय संपला, काय रिझल्ट यायचा तो येऊ दे, मी तो ॲक्सेप्ट करणार. म्हणजे आपल्या विचारांवर आपण जेव्हा परफेक्ट खंबीर राहतो तेव्हा नकारात्मकता आपल्या भोवती येत नाही. तरीही आपण काय काय वेळेस काय करतो, त्या नकारात्मक शिरतो, त्या वातावरणात जातो. त्यावेळेस काय करायचं, चिंताग्रस्त होणे, संशय घेणं, चिडचिड करणं, निर्णय घ्यायला कमकुवत होणं, ह्या गोष्टी टाळायच्या असतील तर रोज नित्याने सकाळी संध्याकाळी 10 मिनिटाचे ध्यान साधना करा. आता जर तुमचा मानसिक स्तर जर स्थित नसेल तर तुम्ही आज्ञाचक्र आणि सहस्रार चक्रावर हात ठेवून ध्यान साधना करा आणि म्हणा, माझे विचार स्पष्ट आहेत, माझ्या जीवनात मी सर्व उत्तमरित्या करत असून माझे सर्वरित्या छान चाललेले आहे आणि मला मार्ग सापडत असून दिवसेंदिवस माझी प्रगती होत आहे. स्वतःला चांगल्या अफर्मेशन द्या. हा एक प्रकार झाला. दुसरा, सूर्यप्रकाश ध्यान. घरामध्ये एका शांत जागी किंवा तुमच्या बगीचात, वरांड्यात, टेरेसवर कुठे शांत जागी मांडी घालून बसा. अशा मुद्रेत बसा, डोळे बंद करा आणि सावकाश अशी श्वासावर लक्ष केंद्रित करून कल्पना करा. ब्रह्मांडातून एक पिवळा सोनेरी सुंदर प्रकाश माझ्या सहस्रार चक्रातून माझ्यामध्ये प्रवाहित होत आहे.
या चक्राची कल्पना करून तुम्ही ध्यान करा, नक्कीच तुमचा मानसिक स्तर उत्तम राहील. मी समर्थ आहे, स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करा. क्रिस्टल वापरा, जसे की तुम्ही सायट्रीट, ॲमेथिस्ट जवळ ठेवू शकता, ते वापरू शकता. त्याच्याने काय होतं, तुमचे विचार स्पष्ट होण्यास मदत होते. विचार लिहून काढा, मन मोकळं करा. तुमचं मन हलकं झालं म्हणजे गोंधळ होत नाही, निर्णय क्षमता सुदृढ होते. खास उपाय, मानसिक स्तरावर काम करायचं असेल तर रेकी पातळीवर चिंतनशील रेकी, थर्ड आईज रेकीवर प्रबोधन करा. स्वतःचे विचार दिव्य ठेवा, शांत ठेवा, कारण तेच तुमचं उद्याचं वास्तव्य घडवतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, तुमच्यासाठी उपयुक्त असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या भावना असतील त्या कमेंटमध्ये नक्की लिहा. चला तर पुन्हा भेटूया पुढील वलयाची माहिती घेण्यासाठी. पुढील स्तर आहे आत्मिक स्तर. तोपर्यंत या दिव्य ऊर्जा शक्तींचे सर्वांना आशीर्वाद प्राप्त हो, सर्वांचे कल्याण हो. जय जय रघुवीर समर्थ.